अमरावतीतले भाजप राणा आणि कडू वादामध्ये आता मुख्यमंत्री मध्यस्थी करणार आहेत. भाजप आणि राणा टॉर्चर करत असल्याचा आरोप करत कडूंनी महायुतीतून बाहेर पडण्याचा इशारा दिलाय आणि त्यामुळे मुख्यमंत्री शिंदेंनी फोन करून कडूंना मुंबईमध्ये बोलावून घेतलंय.
करून टाकू. कुठे इथे घेऊया की सावलीत घेऊया?
तेव्हा आज कडू दुपारी 2 वाजल्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. मान अपमान जर समजून घेतला नाही तर वेळ आल्यास पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमेदवार उभे करू असा इशाराही पुन्हा कडूंनी दिलाय. राणांविरोधात कडूंच्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे.
करून टाकू.
राणांचा प्रचार केला तर प्रहारमधून बाहेर पडू असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री कडूंची मनधरणी करतात की महायुतीतून ते बाहेर पडतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
कुठे इथे घेऊया की सावलीत घेऊया?
हा विचार सार्वत्रिक जर घेतला गेला नाही, आमचा मान अपमान जर समजून घेतला नाही तर वेळ आली तर मग पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जिथं चांगले उमेदवार आहे तिथं त्यांना पाठिंबा देणे आणि चांगला उमेदवार आम्हाला भेटला तर उभा करणे. बसायला चर्चा करायला काही हरकत नाही, पण अपमान कोणी सहन करून घेणार नाही.
भाऊ, भारतीय जनता पक्षानं जर वेळेवर उमेदवार बदलला तर तुमची भूमिका काय राहील?
आता कार्यकर्त्यांची नाराजी राणावर आहे आणि तुम्ही एवढा अपमान होऊन राणाचा जर प्रचार केला तर आम्हीच प्रहारमधून बाहेर निघू.
हं. हं.
तर आखरी पक्ष टिकवणं महत्त्वाचं आहे आम्हाला.